फर्ग्युसन रस्त्यावर गोंधळ घालणाऱ्या काही लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
3 जून 2025 रोजी IPL मध्ये फायनल मॅच झाली आणि फायनल मॅच मध्ये RCB नावाची टीम जी आहे ती विजेती ठरली. त्यानंतर पुण्यातले विविध भागातली तरुण पोरं उपद्रव माजवण्यासाठी फर्ग्युसन रोड या ठिकाणी आले. गुडलक चौक असेल, फर्ग्युसन कॉलेजचं गेट असेल, या ठिकाणी येऊन धांगडधिंग्याचा जो प्रकार झालेला आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे डेक्कन पोलीस स्टेशन या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस ऍक्ट 135 अन्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे. या ठिकाणी शहरामध्ये किंवा इतरत्र भागामध्ये सुद्धा ज्यावेळी अशा प्रकारची एखादी गोष्ट घडते त्यावेळी त्यासाठी विना परवानगी कुणीही मोठ्या संख्येमध्ये येऊन एखादा कार्यक्रम असेल किंवा आंदोलनाची एखादी गोष्ट असेल ही विना परवाना करू शकत नाही. यासाठी वेळोवेळी प्रशासनाकडून आदेश निर्गमित केले जातात आणि त्या आदेशान्वये जर त्याची अंमलबजावणी होत नसेल आणि विनापरवाना जर अशा प्रकारचा उपद्रव माजवला जात असेल तर त्याच्यामध्ये महाराष्ट्र पोलीस ऍक्ट 135 नुसार त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात येतो. 30 ते 40 जणांवरती गुन्हा दाखल केलेला आहे. काही जणांवरती यापूर्वीच प्रतिबंधात्मक कारवाई पूर्ण झालेली आहे. त्यांच्या व्यतिरिक्त इतरही लोकांना आयडेंटिफाय करून त्यांना याच्यामध्ये आरोपी म्हणून निष्पन्न करून त्यांच्यावर सुद्धा माननीय न्यायालयामध्ये खटला दाखल करण्यात येणार आहे. त्याच्यामुळं इथून पुढे सुद्धा अशा प्रकारच्या कुठल्याही ठिकाणी जाऊन उपद्रव माजण्याचा प्रकार करू नये ही तरुणांना सुद्धा सगळ्यांना या सगळ्या लोकांना प्रशासनाकडून फक्त विनंतीच नाही तर एक इशारा म्हटला तरी हरकत नाही.